शेतातून वैरण घेऊन जात असताना अंगावर वीज पडून एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू शेतातून वैरण घेऊन जात असताना अंगावर वीज कोसळून एक शेतकरी जागीच ठार झालाय सागर जिन्नाप्पा गुंडवाडे वयवर्ष सदतीस राहणार ढवळी असं जागीच ठार झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे म्हैसाळ रस्ता गुंडवडे मळा ढवळी येथे त्यांचं शेत आहे आज सायंकाळी साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास विजेच्या कडकडाटासोबत वादळी पावसाची सुरुवात झाली मयत सागर गुंडवाडे हे शेतातून जनावरांना वैरण घेऊन अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या त्यांच्या घरी जात असताना शेतातून डांबरी रस्त्यावर आल्यानंतर त्यांच्या अंगावर वीज कोसळल्यानं ते जागीच ठार झाले यावेळी शेतालगत असलेल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी ही घटना पाहिल्यानंतर शेतकऱ्यांनी तत्काळ त्यांना उपचारासाठी मिरज सांगली रस्त्यावरील खाजगी हॉस्पिटलमध्ये नेले होते पण उपचारापूर्वीच सागर गुंडवाडे यांचा मृत्यू झाला होता वीज डोक्यावर कोसळल्यानं सागर यांच्या डोक्याचे केस जळून शरीर पूर्ण काळं पडलं आहे त्यांच्या पश्चात आई पत्नी मुलगा आहे याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद झाली आहे मी संजय स्वामी ढोळीगावचा रहिवाशी असून या ठिकाणी आमचे मित्र श्री सागर जिन्नाप्पा गुंडवाडे वयव पस्तीस त्यांनी शेतातून काम करत काम करून पाऊस आल्यामुळे घरी जात असताना अचानक वीज कोसळली आणि त्या जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे ही अतिशय दुर्दैवी घटना आज आमच्या गावामध्ये घडलेली आहे आणि त्यांना माझी एकच सर्वांना विनंती आहे की सरकारला शासनाला जे काय त्यांचं हे असेल त्यांची परिस्थिती फारच नाजूक आहे एक म त्यांची गरीब परिस्थिती आहे त्यांच्या मग आई वयस्कर आहेत तर लहान मुलगा आणि बायको आणि भाऊ असे त्यांचे छोटेसे परिवार आहे अतिशय गरीब परिस्थिती आहे शासनाकडून योग्य रीत त्याला मोबदलावं त्यांच्या उपजीवासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये काही ना काही तरतूद करावी अशी माझी विनंती आहे संपूर्ण गाव या ठिकाणी शोकाकुळीमध्ये बुडलेलं आहे आणि आम्हीसुद्धा त्यांच्या या दुःखात सामील आहे सारसा कार्यकर्ता असं घरातला जो करता माणूस होता त्याचं असा अपघाती निधन झालं आहे पूर्ण गावावर शोककाळ निर्माण झाल्या आज भयानक दुःखद घटना घडल्या मागं त्यांचा उदरनिर्वाह कसा चालायचा हा जरा आम्हाला पण विचार करण्यासारखा आणि शासनाला पण विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळं आम्हाला शासनाला एकच सांगावं असं वाटतं आहे की त्यांची पुढं तर लहान मुलांना त्यानं उपजीविकेसाठी काय तर आपण मदत करायला पाहिजे आणि साहेब ही लई भयानक परिस्थिती झाल्या बघा